Malvan येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनेप्रकरणी सध्या आतमध्ये पंचनामा सुरू आहेत. एकीकडे फॉरेन्सिक टीम असेल, सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी असेल, पोलीस असेल, तसेच स्थानिक पंचांच्या वतीने या ठिकाणी हा पंचनामा केला जातोय. काल म्हणजेच सोमवारी या पुतळा दुर्घटना घडल्याप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रभर संतापाचं वातावरण आहे. एकंदरीत पाहता काल या ठिकाणी स्थानिक आमदार वैभव नाईक असतील किंवा रवींद्र चव्हाण यांनी या घटनेचा आढावा घेतला. आज या ठिकाणी काँग्रेस नेते सतेज पाटील, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी खासदार निलेश राणे यांनी या घटनास्थळाचा दौरा करून या लवकरात लवकर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची नवा पुतळा बसवावा अशी मागणी केलेली आहे. विरोधी पक्षाकडून संपूर्ण महाराष्ट्रभर या प्रकरणावरून राजकारण केलं जाते, कोणीही राजकारण करू नये अशी मागणी, अशी भावना दीपक केसरकर यांनी व्यक्त केली. एकंदर पाहू शकता की आम्ही सध्या आहोत राजगड किल्ल्यावरती आणि आम्ही तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी आतमध्ये फॉरेन्सिक टीम्स आहे, सार्वजनिक बांधकाम खातं आहे, नौदलाचे अधिकारी यांच्याकडून या ठिकाणी जो काही पंचनामा आहे तो पंचनामा केला जात आहे. नेमकं ही जी छत्रपती शिवाजी महाराज यांची जो पुतळा आहे तो नेमकं याची दुर्घटना नेमकी कशी झाली याचा शोध या पंचनाम्यातनं थोड्याच वेळात पुढे येणार आहे. एकंदरीत पाहता संपूर्ण या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर एक राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. तर दुसरीकडे सरकार म्हणते येणाऱ्या काळामध्ये याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा 100 फुटी पुतळा बसविला जाईल. या अगोदरच जे शालेय शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर यांनी एक वक्तव्य केलं, वाईटातनं काहीतरी चांगलं घडतं आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीप्रमाणे 100 फुटी पुतळा बसवला जाईल आणि त्याचं इनॉग्रेशन आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाईल. Mumbai Tak साठी रितेश देसाई, मालवण.